अन्यथा न्यायासाठी उपोषण करावे लागेल. धोकादायक इमारत तोडताना बाजूला असलेल्या घराचे आणि घरगुती कारखान्यातील गणेश आणि देवीच्या मूर्त्यांचे झालेलं नुकसान भरून न दिल्यास नाईलाजास्तव आपण आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, अशी कैफियत गेली अनेक महिने आपली पत्नी, मुलगी आणि मुलांसह उघड्यावर राहणाऱ्या दिव्यातील सरला आई निवास येथे राहणाऱ्या विजय कवटकर यांनी मांडली आहे. विजय कवटकर हे गेली 19 वर्ष दिव्यात राहत असून गणपती आणि देवींच्या मूर्त्या बनवणे त्यांचे उदरनिर्वाहाचं मुख्य साधन आहे. ते राहत असलेल्या बाजूची अनधिकृत कनिष्का इमारत त्या इमारतीतील सदनिकाधारकांनी महापालिकेकडून धोकादायक ठरवली होती. सदर इमारत पाडताना बाजूला राहत असलेल्या विजय कवटकर यांचं मोठं नुकसान झालंय. कनिष्का इमारतीवरती कारवाई करताना कवटकर यांच्या घराच्या भिंती तर तुटल्या आहेतच, शिवाय घरात ठेवलेल्या गणपती आणि देवींच्या मूर्त्यांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. या कारवाईनंतर कुवटकर यांचे सगळे कुटुंब उघड्यावर झालं असून त्यांची पत्नी आणि मुलीला नैसर्गिक विधी आणि इतर गोष्टींसाठी नातेवाईकांचा आसरा घ्यावा लागत आहे. कनिष्का इमारत धोकादायक नसताना त्यातील सदनिकाधारकांनी कुठल्या कारणाने ही इमारत धोकादायक ठरवली, असा प्रश्न कुवटकरांनी विचारला आहे. दिव्यातील एका बांधकाम व्यावसायिकाला कनिष्का इमारत आणि तिच्या आजूबाजूच्या जागेवरती मिळून मोठी इमारत बांधवायची आहे. त्या व्यावसायिकाला कुवटकर राहत असलेली जागाही हवी आहे. त्या संदर्भात कुवटकर आणि संबंधित बांधकाम व्यावसायिकांचे एकमत न झाल्याने कनिष्का इमारत पाडताना जाणूनबुजून आपल्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आल्याचा आरोप कुवटकर यांनी केला आहे. कुवटकर यांनी महापालिका प्रशासनाकडे या प्रकरणी दाद मागितली असून न्याय न मिळाल्यास शेवटचा उपाय म्हणून संपूर्ण कुटुंबासह आपण आमरण उपोषणाला बसणार असल्याचं कुवटकर यांनी यावेळी सांगितलं आहे.
नमस्कार साहेब, मी विजय मनोहर कवटकर आणि ही माझी पत्नी तारिणी आपलं कविता विजय कवटकर. आज मी BR नगर दिवा येथे राहतो सरलाई निवासमध्ये. तर आज माझी जी गणपतीचा माझा एक कारखाना आहे आणि बाजूला त्याला लागूनच माझा रूम आहे, राहता रूम. तर आज बाजू कनिष्का अपार्टमेंट या बिल्डिंग वरती महापालिकेने कारवाई केली. ती कारवाई करत असताना पूर्ण दुसऱ्या माळ्यावरचा पूर्ण स्लॅब माझ्या कारखान्यावरती आणि माझ्या राहत्या रूमवरती पडला आणि त्याचं सर्व नुकसान झालं. त्याच्यामध्ये माझ्या मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या ब्रेक झाल्या आहेत. नंतर माझं सर्व ठेवायला ते पोटमाळा केलेला, पोटमाळा पूर्णतः खराब झालेला आहे. घरातील इतर सर्व सामान माझं खराब झालेलं आहे. तर आज ही अशी कारवाई माझ्यावरती गरीब माणसावरती केलेली आहे. पण आज दिव्यामध्ये एवढं असंख्य असं बांधकाम चालू आहे, अनधिकृत बांधकाम चालू आहे, त्याच्यावर कारवाई न करता आज ही माझ्या घरावरती तोडक कारवाई ही जाणून बुजून पालिकेने केली आहे की बिल्डरने केली आहे की कनिष्का अपार्टमेंटमधल्या सभासदाच्या सांगण्यावरून केली आहे, ते काहीच समजत नाहीये. पण आज या तुमच्या माध्यमातून मी माझ्या म्हणजे पुऱ्या फॅमिली सहित एकच सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आज ते म्हणतात की महिलांसाठी भरपूर काही गव्हर्नमेंट करत आहे. तर आज या माझ्या मिसेसच्या नावावरती माझं घर आहे, तर ते मिसेसचं घर माझं पूर्णतः उद्ध्वस्त केलेलं आहे. आज ते उद्ध्वस्त केलेले घर हे त्यांच्याच सहकार्याने केलेलं आहे असं माझं तर म्हणणं आहे. पण त्याने खरोखर याची स्वतः येऊन शहानिशा करावी या त्यांच्या कोणाच्या तरी त्यांच्या सहकार्याने येऊन हे पाहावं की खरोखर काय नुकसान केलंय ते. आणि त्याने त्या सहकार्यांना, ज्या लोकांनी पालिकेने जे हे काम केलंय त्यांना योग्य ती शिक्षा, त्याच्याबरोबर असलेले ते बिल्डर्स उमेश पाटील, उमेश भगत, नंतर प्रदीप जसवाल, प्रदीप गजरे, आकाश पिंगळे यांच्यावर अतिशय कठोर कार्यक्रम करून.